मराठा आंदोलकांच्या शिष्टमंडळाची वर्षावरची बैठक संपलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये वर्षा निवासस्थानी बैठक झाली आहे. मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत, हैदराबाद गॅझेट लागू करणं तसंच सगळे सोयरीची अंमलबजावणी करणं याबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं Shambhuraj Desai यांनी सांगितलेलं आहे. मराठा आंदोलकांची शिष्टमंडळाची बैठक ही मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या वर्षा निवासस्थानी पार पडलेली आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाल्याचं मंत्री Shambhuraj Desai यांनी या बैठकीनंतर सांगितलेलं देखील आहे.
जे 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यामधले गुन्हे मागं घेणं हा एक मुद्दा होता. हैदराबाद गॅजेट, mumbai संस्थान, सातारा संस्थांचं गॅजेट आणि mumbai गॅजेट हे लागू करणे आणि त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांचं जे ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढलं होतं त्या संदर्भातला निर्णय, या बाबतीत आज सकल मराठा समाजाच्या प्रतिनिधींची माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली. माननीय चंद्रकांत दादा आणि मी या बाबतीत उद्या आम्ही सविस्तर बैठक कॅबिनेट झाल्यानंतर घेतोय.
दरम्यान आपण पाहतोय की आता मुख्यमंत्री आणि शिष्टमंडळामधली चर्चा संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे मराठा आरक्षणासंदर्भात, अशी माहिती या बैठकीनंतर मंत्री Shambhuraj Desai यांनी देखील दिलेली आहे.
Zee 24 taas.